सर्वांचं मन सांभाळता सांभाळता अनेकदा आपलंच मन तुटून जातं. ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्यांचा राग आपण सहन करू शकतो, पण दुर्लक्ष केलेले नाही सहन होत. जेव्हा हृदय तुटतं ना, तेव्हा डोळे कमी आणि मनच जास्त रडतं. लोक पण अजब आहेत, काळीज चिरणारे शब्द वापरतात, नंतर बोलतात मनावर घेऊ नकोस. कोणाला इतकंही हर्ट करू नका की त्याला तुमचं नाव जरी ऐकायला आलं तरी वाईटच वाटेल. कुठल्याही मुलीला असे शब्द बोलू नका जे तुम्ही तुमच्या बहिणीसाठी किंवा मुलीसाठी ऐकू शकत नाही. कोण काय करत आहे, कसं करत आहे, का करत आहे, तुम्ही ह्या सर्व गोष्टीपासून जेवढे लांब राहाल तेवढे खुश राहाल. तुम्ही लोकांसाठी 99 चांगल्या गोष्टी केल्या तरी त्यांनी ती एक गोष्टच लक्षात राहणार जी तुम्ही नाही केली. तुटलेल्या नात्यांचा विचार मनातून काढून टाका, कारण मेलेल्या फुलाला पाणी देऊन काहीही फायदा होत नाही. झुका तितका जितका बरोबर आहे. विनाकारण झुकण्याने सुद्धा दुसऱ्या पुढे आपली लायकी कमी होत जाते आणि समोरच्याचा अहंकार वाढत जातो. कोण म्हणतं की दुःख फक्त प्रेमातच मिळतं, दोस्तीमध्ये पण मिळतं ना, जर हृदयातून केली तर. जरा सांभाळून राहा त्या लोकांपासून ज्यांच्या मनामध्ये पण डोकं आहे. फक्त सांगायच्या गोष्टी असतात, कोणी कुणाचे दुःख समजत नाही. प्रेमात ट्रस्ट असायला पाहिजे, धोका तर सगळी दुनिया देते. कोण म्हणतं अश्रूंना वजन नसतं, डोळ्यातून एक जरी निघाला ना तरी मन कसं हलकं होतं. किती अजब असतं ना, कुणीतरी अनोळखी व्यक्ती न कळत आपलं सर्वस्व बनून जाते आणि काही काळानंतर पुन्हा अनोळखी होऊन जाते. स्वतःची चूक स्वतःला कळली की बरेच प्रश्न सुटतात. मी कोणाला इग्नोर नाही करत, बस आता कोणाचे बोलायशी मन नाही. इनोसेन्स लोक मूर्ख नसतात, ते प्रत्येक गोष्टी हा विचार करून करतात की आपल्यामुळे इतरांना त्रास तर होणार नाही ना. प्रयत्न करणं सोडू नका, कमजोर तुमची वेळ आहे, तुम्ही नाही. आयुष्यातील दोन सर्वात कठीण क्षण, अनोळख्या व्यक्तीला पहिल्यांदा हॅलो म्हणणे, आपले सर्वात जास्त प्रेम असलेल्या व्यक्तीला शेवटचे गुड बाय म्हणणे. कधी कधी खरंच वाटतं की आपल्याला काही जणांचे दुःख घेता आलं असतं तर. स्वतःशी एकच प्रश्न रोज विचारतो, आयुष्यात नक्की काय चालू आहे? कधीच लोकांना निराश केल्याबद्दल ब्लेम करू नका, स्वतःला ब्लेम करा की त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्याबद्दल. ह्या दुनियेत अनोळखी राहणेच ठीक आहे, लोक खूप त्रास देतात आपलं बनवून. खरं प्रेम तर प्रत्येकाच्या हृदयात असतं, पण दुःख याचं आहे की ते प्रत्येकाच्या नशिबात नसतं. जे नशिबात नसतं ती प्रयत्न करूनही मिळत नाही. कदाचित तेच खरं प्रेम असावं, कारण ज्या व्यक्ती आपल्या नसतात त्यांच्याबद्दलची ओढ जरा जास्तच असते. मी वाईट आहे तर वाईटच ठीक, कमीत कमी चांगलं असल्याचा दिखावा तरी करत नाही.
आई म्हणजे तिच्या मुलाला या जगात तूच सर्वश्रेष्ठ आहेस असा आत्मविश्वास देणारी एक महान प्रेमळ व्यक्ती असते. जिंकण्याची सवय चांगली असते, पण काही नात्यात हरवून जाण्याचं चांगलं असतं. साधी माणसं आणि सरळ रस्ते प्रत्येकालाच नाही समजत. जेव्हा तुम्हाला हर्ट होत असते तेव्हा समजून जा, लाईफ तुम्हाला काहीतरी नवीन शिकवते. नशिबापेक्षा जास्त भरोसा केला होता काही लोकांवर, पण ते एवढे बदलले जेवढे नशीबही नाही बदलणार. वेळ दिसत नाही, पण भरपूर काही दाखवून देते. जो तुम्हाला दुःखात पाहून स्वतः रडतो तो तुम्हाला कधीच दुःख देऊ शकत नाही. माणूस स्वतःच्या मर्जीने गप्प नाही राहत, त्यामध्ये मनात खूप काही लपलेलं असतं ते जो कुणाला सांगूही शकत नाही.